ध्येय उद्योग समूहातील दैनिक किंवा ध्येय कार्यालयाच्या विविध शाखेमध्ये गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्रतिष्ठापना समाजातील नामवंत व प्रतिष्ठित व्यक्ती संगमनेर तालुक्याचे कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांच्या हस्ते आरती ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या विविध कार्यालयांमध्ये गणेश चतुर्थी निमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे युवाध्येय कार्यालयाच्या संगमनेर अहमदनगर पुणे नाशिक अकोले या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आणि या दहा दिवसीय उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहाणू सदगीर यांनी दिली आहे संगमनेर कार्यालयात दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहाणू सदगीर सर यांच्या हस्ते गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी संगमनेर तालुक्याचे कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांच्या हस्ते आरती करण्यात आली